आयुष्य हे खूप अनमोल आहे मित्रमैत्रिणींनो, त्याची किंमत करता येत नाही. पण सध्याच्या काळामध्ये काय झालं आहे, या जीवनाची किंमतच राहिली नाही. परमेश्वराने दिलेली देणगी म्हणजेच हे आयुष्य आहे. हे आयुष्य आनंदात न जगता विनाकारण नको त्या गोष्टींच्या मागे पळून आयुष्य वाया घालवत आहोत आपण. पण आपल्या आयुष्यामध्ये एक वेळ अशी येते की त्यावेळेला कळून चुकतं की जीवन एकदाच मिळतं, ते आधी कळालं असतं तर. बघा, एक वेळ असते आयुष्य जगण्याची, एक वेळ असते मौज मजा मस्ती करण्याची. त्या वेळेला तर आपण नको त्या गोष्टींच्या अपेक्षा करून नुसता स्वतःला त्रास करून घेत असतो. म्हणून वेळ आहे तोपर्यंत कष्ट तर करा, जरूर कष्ट करा, मेहनत करा, पण थोडा वेळ स्वतःसाठी काढून आयुष्य नक्की जगा, कारण हे पुन्हा मिळणार नाही. एकदा काय होतं मित्रांनो, एका राजाने खुश होऊन एका लोहाराला चंदनाची बाग भेट म्हणून दिली. लोहाराला चंदनाच्या झाडाच्या किमतीचे ज्ञानच नव्हते, त्यामुळे त्याने त्या झाडांना कापून त्याचा कोळसा करून विकला. हळूहळू संपूर्ण बाग रिकामी झाली. एक दिवस राजा त्याच्या घराजवळून जात होता. राजाला वाटले लोहार आता खूप श्रीमंत झाला असेल, परंतु प्रत्यक्षात पाहिल्यावर लोहाराची परिस्थिती पहिल्यासारखीच असल्याचे दिसले. राजाला आश्चर्य वाटले. सत्य समजल्यानंतर राजाने त्याला विचारले, मी जी तुला चंदनाची बाग दिली होती त्या बागेतील एक चंदनाचे लाकूड तुझ्याकडे शिल्लक आहे का? तेव्हा लोहाराने कुऱ्हाडीचा दांडा दाखवला. तेव्हा त्या लोहाराने त्या चंदनाचाच कुऱ्हाडीला दांडा घातला होता, तो दांडा राजाला दाखवला. राजा तो दांडा घेऊन लोहाराला चंदनाच्या व्यापाऱ्याकडे घेऊन गेला. तेव्हा त्या छोट्याशा तुकड्याचे त्याला खूप पैसे मिळाले. त्यावेळेला लोहार रडू लागला. त्याला त्याची चूक कळून आली होती की आपण स्वतःचं नुकसान स्वतःच करून घेतलं आहे. तेव्हा त्याने राजाला अजून एक बाग देण्याची विनंती केली. तेव्हा राजा म्हणाला, अशी भेट वारंवार भेटत नाही. तेव्हा त्याने विचार केला की जर हे मला आधीच कळालं असतं तर. तेव्हा त्याने विचार केला, जर या बागेची किंमत मला आधीच कळाली असती तर. बघा मित्रमैत्रिणींनो, या तरचा अर्थ खूप समजून घेण्यासारखा आहे. आपले आयुष्य त्या लोहारासारखेच आहे. मानवी जीवनाचे खरे मूल्य आपल्याला जीवनाचे शेवटचे श्वास चालू असतानाच समजते. त्यावेळेस आपण म्हणतो, देवा मला अजून थोडा वेळ दे, परंतु त्यावेळेला ते शक्य नसतं. तेव्हा वाटते, जर हे आधीच मला कळाले असते की हे जीवन अनमोल आहे, हे जीवन परत मिळणार नाही. या जगात सर्वात दुर्लभ गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे मनुष्य देह. या जीवनाचा कोळसा करायचा की चंदन हे आपले आपणच ठरवायचे असते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं.